दिसतंय पाणी.
तो वरती आला ना की बघायला हो परत मोठा येतो वरती. कुठला? तुम्ही पण इथलाच पाणी पिता हो? तुला बोंबडा दाखवतोय कुठं आहे तो.
चला दाखवा तर. सावकाश.
कशा त्या बोंबड्याचं पाणी शेतीला चांगलं होत असेल. वरती नाही येणार, पाईप लावायचं त्याला.
खड्यावरून पाय सरळ ना, सावकाश.
हा.
मग
पाणी मोठं आहे त्याला.
हा डोंगराळ भाग आहे ना, थांबत नाही पाणी.
त्यात ना ह्याच्यान पाणी घ्या.
आता 2 दिवस कसला पाऊस पडला, शेतं भरली होती, रिकामी झाली परत.
ए त्याला तर ह्याच्यान कुठला?
वरच भागाचं.
पाऊस गेला की पाणी आटतो तसं. हा, आता आपल्याला हा ते काय तिकडं आहेत? पप्पानी चेन्नई तिकडं आहेत. मी सोकटलोय, लय सोकटलोय लॉकडाऊनला. हा, हाय पाणी, पाणी आहे बोंबड्याचा. इथना न्यायला चांगला आहे पियाला. गवत कशाला? हा, इथला तेव्हाच तिथं खड्डा आहे. पी पाणी, मग घरी नको जायला.
नाही, गवत काढायला पाहिजे होतं.
हा, वरचा वरचा पी. पिण्याचं पाणी येतो, पी. हा, नॅचरल जरा येतो खाली जमिनीतून. मस्त आहे पाणी. कसं आहे? छान आहे.
बघा, घाण नाही अजिबात, अजिबात घाण नाही,
हा, दाखव.
निव्वळ स्वच्छ पाणी आहे.
हा, प्यायला चांगलं आहे का? कसं आहे? ओके.
पी, तुला पाहिजे तेवढा पी, पोटभर पाहिजे तेवढा पी, मस्त पोटभर पी. हा चविष्ट आहे. ए चविष्ट आहे का? चांगला आहे. हा बघ, इथला पाणी चेहऱ्यावर मार इकडचा. मग मग
टॉवेल नाही पुसायला.
हा थांब मी पितो. पाणी पाणी चालू आहे अजून.
पाय देऊ नका फक्त.
मस्त आहे ना, स्वच्छ बघ किती आहे झऱ्याचं, स्वच्छ एकदम पाणी. हा तिकडे खालीच धुतो.
काही ठिकाणी झऱ्यांच्या मध्ये ना असे मातीचे कण येतात वरती, ह्याच्यात अजिबात काहीच नाहीये बघा. उचलून बघा, काहीच नाहीये. हो ना,
हो काहीच नाही,
मातीचे कण पण नाही आणि काहीच नाही.
एकदम गोड लागतो मस्त. तसं पाणी विहिरीचं असतं ना, विहिरीचं पाणी स्वच्छ चविष्ट, तसा एकदम चविष्ट लागतो पाणी, असं गडूल वगैरे काय नाही, भारी लागतं एकदम.
तेरेच्या पानात
तेराच्या पाण्यात पिलेलं तर
खाज उठल तोंडाला.
अरे हो, पोटात खाज उठायची, मरायचं नाचायचं. मस्त आहे.
अजिबात घाण नाहीये.
आणि इथनं इथनं पाणी येतो आतनं, बोंबडा आहे आत, दरवर्षी असतं इथं.
कसं येतंय बघा दगडातून वरती.
इथून दगडातून येतो. निसर्गाची काय काय कला आहे ना. कोरोनात जेव्हा पाणी पिण्याची जरा टंचाई होती ना, लाईटी बिटी नव्हत्या, तेव्हा लोक इथला पाणी हंड्यान भरून न्यायची प्यायला.
हो, हा जरा जरा उंच करायला पाहिजे ना.
हो हो, म्हणून जर निसर्ग जपला ना तर माणूस कधी उपाशीने मरू शकत नाही. पी अजून वाटलं तर एकदाच पिऊन जाऊ, म्हणजे घरी नको जायला पाणी प्यायला. निसर्गाची काय किमी आहे बघ. त्यामुळं फोकस कोकणी माणसाचा निसर्ग टिकवण्यावर ठेवला ना, आता उपाशी नाही राहू शकत कोकणातला माणूस.
पण पाणी येतंय कुठनं?
हा
वरती सगळं सुकसुकाट आहे, पाणी येतंय कुठनं?
पाऊस लागला ना.
हो, पण वर सगळं बघितलं, काही कुठंच पाणी साचलेलं नाहीये.
ह्या बॉम्बेला राहतो, पाऊस पडला ना की बरेच दिवस राहतो पाणी.
किती दिवस असतं सध्या?
बघ आता राहिला अजून. चला आता जावे. पप्पा नो, तुम्ही पाणी इथलं कधी पियालं हो? भारी लागतो, भारी लागतो तो.
मग तिला
आपण विहिरीचं पाणी पितो ना तसा.
हा वरती पाणी कुठे साचलेलं नाही, पाणी येतो कुठनं? हा
उकील आहे, बोंबला आहे तो.
आता कमी आला तो. काल बघितला असतो तर असा वरती येतो ना.
हो, मला काय सांगायचं.
तो वरती आला ना की बघायला हो, परत मोठा येतो वरती. <laughs> बाई पण ऑलराऊंडर आहेत. <laughs>
जरा पाणी पिऊन आलो.
कुठला? तुम्ही पण इथलाच पाणी पिता?
मग हा उपलीचा पाणी.
जेव्हा पाऊस असतो ना, पावसाळी वातावरणात तुमचं पाणी इथेच पिता? काय बोलता काय भाई, मग तुम्हाला पाण्याची टंचाई नाही?
टंचाई नाही नाही.
हा.
पण त्या मे पर्यंत राहायला पाहिजे होता.
कसा तो बोंबडेचा तसाच असतो, पावसाळी वातावरणच असतो जास्त. पाण्याचं टेन्शन नाही तुम्हाला, तुम्ही इथनं हांडा भरून ठेवला वाड्यात तरी हो.
चालू शकतो. टेन्शन अगदी नाही.
पाण्याचा ऑप्शन तुमच्याकडे आहे.
ऑप्शन आहे, सर्व काय आहे.
Option B.
B, option B. आता थोडा तुम्ही वरती जाऊन तिथं बसा, आपल्या ह्याच्यात प्लास्टिक आणला ना काय?
हा.
प्लास्टिक.
प्लास्टिक आहे ना एक काळा.
आणाय गेला होता ना?
प्लास्टिक आहे एक काळा आपल्याकडं, तो लावून टाकू.
तो बांधून टाकू.
अरे जो
तो बांधून टाकू तो तिथं बसा.
पोटभर पाणी प्यायला का भाऊजी भाई?
हो.
ऑप्शन बी आपला सक्सेसफुल झालाय.
सगळं काय पावसातला सर्व भिजला सफर आपला.
हो, ते त्याच्यावर ह्याच्यावर पाणी सगळं पडतोय.
ते बांधून टाकू, मी येतो याला घेऊन.
हा.
बांधून टाकू.
मग तुम्ही मग आवाज द्या. हा, आलो आलो की आवाज द्या, मग लगेच आपण कार्यक्रम संपून टाकू. आता कुठे जातो ते आणायला?
नाही, त्या पाडा तिकडे आहे ना.
हा.
त्याला जरा बघतो.
हा, चालेल. गावाकडचं मस्त आनंदी जीवन आहे, आनंदी आणि सुखी. थोडीशी मेहनत आहे पण सुख आहे. तर बघितलं, हा आपला मस्त बोंबड्याचं पाणी येतं. तो एकदा मोठा पाऊस आला ना की बराच लागतो. ते आले की एकदा दाखवतो तुम्हाला.